नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आम्ही जेवणाची व्हिडिओ टाकत राहतो, तर एका ताईनं कमेंट केली की तुम्ही भात नाही खात का? म्हणजे त्या ताईला रोज भाजी भाकरच दिसत होती ताटात, भात दिसलाच नाही कधी. तर काय आहे की खेड्यापाड्यामध्ये ना भात काही खात नाही जेवणासोबत. जसं आपण सिटीमध्ये पाहतो, सिटीतले लोक भाजी चपाती आणि जेवण होत होत आलं भात खाते.
की भात खाता.
हॉटेलमध्ये बी गेलं आपण तर तसंच राहतं. पण गावाकडचे लोक भात नाही करत. भात फक्त ते कवा करते, जेव्हा घरातलं पीठ संपलं तवा खिचडी करते. किंवा मग वरण अन चपाती असली हा, संध्याकाळच्या टायमाला बऱ्याच घरी वरणपोळी करते, तर तवा भात करते.
तेव्हा करते.
पण आता समजा सकाळचा टाईम आहे, तर वांग्याची भाजी केली आणि भाकर केली, तर त्याच्या संग भात नाही करत बसत. आणि खेड्यातल्या लोकायला लय भात आवडत नाही.
तेव्हा ते थंडा असतो, हातपाय ठणकते.
हा, काय असतं, पहिल्यापासून खेड्यातले जे शेतकरी त्यांच्या शेतात जे पिकतं तेच खायची पद्धत राहती. आता हे तांदूळ तर काही पिकत नाही, हे तिकडं कोकणात पिकतं. पण मग आता खेड्यातल्या लोकायला इझिली अवेलेबल कसं काय झाला तो, की याच्यामुळं राशनमध्ये येतो म्हणून. तर खेड्यातले लोक तरी बी वरण असलं तुरीचं संध्याकाळच्या टायमाला तर भात करते, नाही तर करत नाही, खातच नाही. कोणाच्याच घरी काही भात नाही राहत. आणि एखाद्या वेळेस स्वयंपाकाचं जीवार आलं तर खिचडी करते, किंवा मग शिळं पात उरेल असलं. आता हे सोनूच्या मम्मीनं काय केलं, रातच्या भाजीन भाकर उरेले आहे ना?
रातची पोळ्या आणि शेवची भाजी आणलेली होती, ती उरलेली आहे. आणि तरी पण मी ही मेथीची कोरडी भाजी केली खिचडी संग तोंडी लावायला. आणि वांग केलं बघा, हे पण तोंडी लावायला मस्त छान लागतं.
हा, आणि खिचडी केली तिनं.
आणि आता हे बघा खिचडी केली.
तर याच्यात काय टाकेले तो?
याच्यामध्ये मी सगळं टाकेले, गोबी, टमाटर, बटाटो, कोथिंबीर, काय लसणाची पात, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता.
आणि हे तांदूळात बी काहीतरी टाकेले आणखीन मिक्स करेल आहे ना?
तांदूळामध्ये मी काय काय घेतलं बघा. मसुराची डाळ, मुगाची डाळ आणि हरभरे, हे बघा.
तर असं आहे, हेच कारण आहे भात न खाण्याचं. आणि घरातले चार लोक असले तर त्याच्यातल्या दोन लोकायला भात आवडतो, दोनला आवडत नाही.
हा, त्याच्यामुळं पण बऱ्याच ठिकाणी करत नाही.
हा, तर हेच कारण आहे. पण जेवणामध्ये भात असायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे, कारण भात हा पचनाला सोपा राहतो, पोट भरल्यासारखं वाटतं. तर असं आहे, आहे का नाही सोनूची मम्मी? तर आज आमचा खिचडीचा बेत आहे, या मग खिचडी खायला. तर चला, धन्यवाद, बाय.